seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज व्यक्त करणार आहे. समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये आपण बघतो आहोत की सध्या महाराष्ट्रातील पावसाचा जोर कमी झाला असला तरी विदर्भाच्या काही भागात पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज सुरू झाला आहे. आपण यापूर्वी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रातल्या उपग्रह छायाचित्रानुसार भंडारा, गोंदिया आणि गडचिरोलीच्या उत्तरेकडील भागामध्ये, अकोला, अमरावतीच्या काही भागामध्ये, नागपूरच्या काही भागामध्ये पावसास अनुकूल अशी स्थिती निर्माण झालेली आहे. मान्सूनचा मॅप बघितला असता तर मान्सूनची कोणतीही प्रगती जवळपास गेल्या 5 दिवस झालेली नाही. 15 तारखेसंदर्भातला कुठलाही डेटा भारतीय हवामान खात्याकडून उपलब्ध झालेला नाही. तो की GFS मॉडेलनुसार सध्या तरी दक्षिण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात हलकी पावसाळी परिस्थिती राहू शकते किंवा विदर्भामध्येही पावसाळी परिस्थिती राहू शकते विरळ स्वरूपामध्ये. पावसाचा जोर सध्याही महाराष्ट्रामध्ये कमी आहे. आपण यापूर्वी 17 तारखेपासून पाऊस वाढण्याचा अंदाज महाराष्ट्रामध्ये दिलेला आहे आणि तो GFS मॉडेलनुसार अजून कायम आहे. 18 तारखेला देखील महाराष्ट्रात विरळ परंतु सरासरीच्या तुलनेत पाऊस वाढण्याचा अंदाज आहे. पुन्हा एकदा 19 तारखेला पावसाचं प्रमाण कमी होणार आहे. GFSने 20 तारखेला पावसाचं प्रमाण कमी दाखवलं आहे, परंतु कोकणात पावसाची सुरुवात होते. 21 तारखेलाही कोकणात पाऊस वाढेल. 22 तारखेला वातावरण बदलत आहे. पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण तयार होत आहे आणि हा महाराष्ट्रातील सक्रिय होणारा मान्सून आहे. 23 तारखेपासून जोरदार पावसाचं वातावरण विदर्भ आणि कोकण असं तयार होण्याचा अंदाज आहे. एक नवीन पावसाचं क्षेत्र गोव्याच्या दरम्यान तयार होणार असल्यामुळे अरबी समुद्रात मोठं पावसाळी क्षेत्र तयार होईल, त्याचा प्रभाव महाराष्ट्रावर सुरू होणार आहे 24 तारखेला. 25 तारखेला देखील महाराष्ट्रात विरळ पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे मोठ्या पावसाचा अंदाज सध्या जरी नसला तरी देखील पावसाळी वातावरण पुढील आठवड्यात राहणार आहे. आज 16 तारखेला स्कायमेटने मराठवाड्यात पाऊस दाखवला आहे. मध्य महाराष्ट्रातही पावसाची शक्यता आहे. स्थानिक पावसाचं वातावरण वाढण्याचा अंदाज 16 तारखेला देण्यात आला आहे. 17 तारखेपासून महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण स्थानिक स्वरूपाचं वाढतंय. 18 तारखेला देखील हे प्रमाण महाराष्ट्रात वाढत जाणार आहे. स्कायमेटने देखील पावसाचं प्रमाण कमी होताना दाखवलं 19ला. 20 तारखेला देखील महाराष्ट्रात कोकणातून आणि विदर्भातून पावसाला सुरुवात होणार आहे. 21 पासून आपण कोकण किनारपट्टीला पावसाचं प्रमाण वाढताना पाहतो आहोत. 22 तारखेला कोकण किनारपट्टीसहित गोव्यात कमी दाबाचं क्षेत्र विकसित होईल हलक्या स्वरूपामध्ये. याचा परिणाम 23 तारखेपासून महाराष्ट्रात दिसू लागेल, म्हणजे पावसाचं प्रमाण वाढेल. या मान्सून सरी असणार आहेत. ECMWF मॉडेलनुसार आपण जर अंदाज बघितला तर महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाचं क्षेत्र आज दक्षिणी भागातून राहण्याची शक्यता आहे. 17 तारखेला पावसाचा अंदाज बदलतोय आणि महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून जोरदार पावसाळी वातावरणाचा अंदाज दिला जातोय. 18 तारखेला महाराष्ट्रात विरळ पावसाची शक्यता आहे. 19 तारखेला देखील कोकण आणि पूर्व विदर्भातून पावसाचं प्रमाण याही मॉडेलने वाढताना दाखवलं आहे. 21 तारखेपासून महाराष्ट्रातील पाऊस बदलेल आणि गोव्याच्या दरम्यान तयार होत असलेल्या हलक्या कमी दाबक क्षेत्रामुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढत जाईल. या मान्सून सरी असणार आहेत. 23 तारखेला आपण बघतो महाराष्ट्रात विरळ पाऊस आहे, परंतु पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. 24 तारखेला महाराष्ट्रात पाऊस आहे, म्हणजे शेवटचा आठवडा जो आहे जूनचा तो मोठा पावसाळी राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या 1006 हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे. पूर्व विदर्भाचा अपवाद वगळता महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण सध्या नाही. मात्र पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्राच्या बहुतांश भागात स्थानिक स्वरूपाचं पावसाळी वातावरण तयार होणार आहे. 5 दिवसामध्ये विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण कोकण असं पावसाचं प्रमाण वाढेल. स्थानिक स्वरूपाचं वातावरण उत्तर महाराष्ट्रातही असणार आहे. मात्र पुढील 10 दिवसाचा विचार करता मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण वाढेल. मात्र पूर्व विदर्भ, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण या ठिकाणी किंवा जोरदार पावसाची शक्यता असेल. आपण एक धावता अंदाज या मॉडेलचा घेणार आहोत. 16 तारखेला दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र अगदी नाशिक जिल्ह्यापर्यंत पावसाळी वातावरण आज वाढणार आहे. काही प्रमाणामध्ये अकोला, अमरावतीपर्यंत किंवा जालना, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली याही विभागात पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. हे स्थानिक स्वरूपाचं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये वाढत जाईल. 17 तारखेलाही तीच परिस्थिती आहे, परंतु हे वातावरण सर्वत्र बनणार नाही, विरळ स्वरूपात हे बनणार आहे. 18 तारखेलाही हे वातावरण महाराष्ट्रामध्ये असणार आहे. त्यामुळे विरळ स्वरूपात विदर्भासहित मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र हे वातावरण राहणार आहे. कोकणात हलक्या सरी होतील, परंतु पावसाचा प्रभाव अजूनही कोकणात सुरू झालेला नाही. 19 तारखेला आपण बघतो की पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण पहिल्यांदा वाढताना दिसते.
हे मराठवाड्यावरही प्रभाव टाकणार आणि विदर्भातही प्रभाव टाकण्याची शक्यता आहे. मात्र एकूणच संपूर्ण मॉडेलचा विचार करता 20 तारखेपासून थोडं पावसाळी वातावरण कमजोर राहण्याचा अंदाज देण्यात आला होता. या मॉडेलने मात्र 20 तारखेला पावसाचं वातावरण जोरदार स्वरूपात दाखवलेलं आहे कोकणासहित. ECMWF मॉडेलचा मात्र पावसाचा अंदाज आहे 20 तारखेला. 21 तारखेपासून तर पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाजच सर्व मॉडेल देत आहेत. त्यामुळे 20 तारखेलाही महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाचं क्षेत्र संभाव्य आहे. 22 तारखेपासून तर गोव्याच्या दरम्यान हलक्या स्वरूपाचं एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होऊ शकतं, ज्याचा महाराष्ट्राच्या हवामानावर परिणाम होईल आणि तो 23 तारखेपासून जाणवणं अपेक्षित आहे. कारण अरबी समुद्रातील वातावरण महाराष्ट्रावर परिणाम करेल आणि महाराष्ट्रात सर्वत्र मान्सून सरींना सुरुवात होईल. काही ठिकाणी रिमझिम, काही ठिकाणी झडीच्या स्वरूपात, तर काही ठिकाणी जोरदार सरी होतील. कोकणामध्ये मात्र सरींचा प्रभाव 24 तारखेला मोठ्या प्रमाणात वाढेल. महाराष्ट्रातल्या पावसाचं प्रमाण 23 तारखेपासून पुढे वाढतंय, म्हणजे शेवटचा जूनचा आठवडा हा महाराष्ट्रासाठी अतिशय पावसाळी असणार आहे. या वातावरणात भविष्यामध्ये बदल होऊ शकतो, त्यामुळे दररोजची अपडेट देखील तेवढीच महत्त्वाची आहे. परंतु एकूणच आपण असा अंदाज घेऊ शकतो की महाराष्ट्रामध्ये शेवटच्या आठवड्यात जूनच्या मोठं पावसाळी क्षेत्र राहील. सध्या स्थानिक स्वरूपाचं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होत राहील. या व्हिडिओचा सारांश एवढाच आहे की पाऊस पूर्णतः कुठे उघडणार नाही, पावसाचं वातावरण स्थानिक स्वरूपात निर्माण होत राहील आणि याचा प्रभाव हा थोडा उत्तर महाराष्ट्रात हलकासा कमी दिसतोय. मात्र याचं प्रमाण आता दिवसेंदिवस थोड्याफार प्रमाणात वाढत जाईल. 19 आणि 20 तारखेला थोडं महाराष्ट्रामध्ये काही मॉडेल पावसाचं प्रमाण कमी दाखवत आहेत, मात्र 23 तारखेपासून पावसाचं प्रमाण पुन्हा एकदा जोरदार असणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.